नेते आदरणीय अजितदादा, विधानसभेचे माजी अध्यक्ष, या जिल्ह्याचे नेते आदरणीय वळसे पाटील साहेब, ज्यांचा या ठिकाणी आपल्या या जुन्नर तालुक्याच्या वतीनं या गावचे भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी ज्यांचं आपल्या पक्षामध्ये स्वागत केलं ते आमचे मित्र सन्माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, आदरणीय दिलीपरावजी ढमढेरे, सन्माननीय या भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अतुल शेठ बेनके, सन्माननीय विघ्नहर सहकारी साखर कारखाने चेअरमन सत्यशील दादा शेरकर, आमचे मित्र सन्माननीय संजय काळे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, भाऊ कामठे, सर्व सन्मान्य व्यासपीठ देवदत्तजी निकम, अशोक शेठ घोलप, सर्व त्यांचे सन्माननीय उपस्थित सर्व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने या ठिकाणी अतुल बेनके यांनी सांगितलं की एक चांगला नेता आपल्याला या पक्षामध्ये मिळालेला आहे, वक्तृत्व चांगलं आहे आणि या परिसरातले असल्यामुळे त्यांनी सांगितलं की ह्या लांडेवाडीचे नाहीत, त्या लांडेवाडीचे आहेत. आता त्यांचे भाऊ माझे शेजारी राहिले डॉक्टरांचे, अतुल शेठ 2012 साली ज्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे माझ्या राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थेमध्ये जिजामाता व्याख्यानमाला होती आणि त्यांचे माझे संबंध जुने आहेत. राजकारणात काम करत असताना दादांच्या नेतृत्वाखाली मी 1992 सालापासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करतो. डॉक्टर अमोल कोल्हे यांचा या ठिकाणी प्रवेश होत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित आनंद झालेला आहे.
कारण ज्यावेळेस आमच्या कॉलेजमध्ये बोलवलं, माझ्या कॉलेजमध्ये साधारणतः 8000 विद्यार्थी शिक्षण घेतात. माझ्याकडे MBA college, pharmacy college, nursing college, senior college असे बरेचसे फॅकल्टी त्या ठिकाणी आहेत. आणि त्यावेळेस अमोल कोल्हे साहेब आमच्याकडे आले आणि चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. फरडा वक्ता, चांगलं बोलणारा, त्या ठिकाणी एक चांगले विचारवंत त्या ठिकाणी माणसाला बोलवणारा की आपल्या मराठी बोलीतून लोकांना चांगल्या प्रकारे सहजपणे समजेल असं समजून सांगणारा नेता या ठिकाणी आज आपल्या पक्षामध्ये येतोय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण काळजी करू नका, पक्ष श्रेष्ठी निर्णय घेणारी माणसं आहेत, पण आपला पक्ष या राज्यामध्ये आला पाहिजे, आघाडीचं सरकार आलं पाहिजे. अतुल बेनके यांनी सांगितलं की आम्ही 50,000 या ठिकाणी तुम्हाला लीड देऊ. शेजारच्या तालुक्याचे देवदत्त निकम उभे होते 2014 साली, माझ्यापेक्षा जास्त लीड त्या खासदाराला दिलं. हे कुठेतरी या ठिकाणी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आम्ही येतो, भाषण करतो, दादा रात्रंदिवस काम करतात, वळसे पाटील काम करतात, अनेक धरणे या ठिकाणी पवार साहेबांच्या माध्यमातून झाली, पण गेली 15 वर्ष आपल्या भुलवणारा या ठिकाणी खासदार आपण पाहिला. कैलासवासी निवृत्ती सरकार असतील की ज्यांनी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली, या भागातल्या शेतकऱ्यांना ऊस त्या ठिकाणी असणारा त्याचं सुद्धा गाळप या परिसरामध्ये व्हावं म्हणून चांगल्या प्रकारे कारखान्याची निर्मिती झाली. त्यानंतर कैलासवासी सोपान शेठ सरकार यांनी हा कारखाना व्यवस्थितपणे चालवला. किती माणसं या तालुक्यामध्ये काम करणारी, कैलासवासी शिवाजीराव काळे म्हणून ज्यांनी काम केलं सहकार वर्षी, जिल्हा बँकमध्ये असेल सहकार क्षेत्रामध्ये काम केलं, त्याचप्रमाणे श्रीकृष्ण तांबे असतील, कृष्णराव मुंडे असतील, दशरथराव काकडे असतील किंवा विठ्ठलराव आवटी असतील, लताताई तांबे असतील, असे अनेक या परिसरामध्ये आमदार म्हणून काम करत असताना मी पाहिलेले आहेत. आज वल्लभ शेठ गेली अनेक वर्ष काम करत असताना मी सुद्धा 10 वर्ष त्यांच्याबरोबर काम करताना त्यांची कामाची हातोटी पाहिली. या परिसरामध्ये काम करत असताना अनेक कार्यकर्ते त्यांनी घडवले आणि कार्यकर्ते घडवत असताना सुद्धा एक चांगल्या प्रकारे या परिसरामध्ये ताकद मिळाली पाहिजे, ताकद देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. दादांनी साथ दिली, वळसे पाटलांनी त्या ठिकाणी अध्यक्ष असताना अनेक कामं या परिसरामध्ये केली. मग आपण काय पाहिलं, आता पुण्याहून निघाल्यानंतर आळे फाट्याला यायला किती वेळ लागतो आणि आळे फाट्याहून नाशिकला जायला किती वेळ लागतो, याचं सुद्धा या ठिकाणी आता आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. अनेक प्रश्न आहेत.
मगाशी ज्यांनी सांगितलं की रेल्वे गाडी या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्यावेळेस ते 2004 ला उभे राहिले मला वाटतं, त्यांनी त्या काळामध्ये सांगितलं अशोक मोहोळ असताना आम्ही तळेगाव भेगडेवाडीवरनं रेल्वे सुरू करणार. ज्यावेळेस मला 2009 ला संधी मिळाली, आपल्याला काही संधी घेता आली नाही, काम केलं असतं. आम्ही पिंपरी चिंचवड शहर किती सुंदर केलेले बघा. भोसरीचा उड्डाणपूल आहे, तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी राहता. आम्ही आमचे अनेक सहकारी मित्र जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड, शिरूर या भागातले परिसरामधले भोसरीमध्ये राहतात. आणि ज्यावेळेस उड्डाणपूल नव्हता त्यावेळेस स्वतः दिलीप वळसे पाटील किंवा वल्लभशेठ बेनके कितीतरी वेळा भोसरीच्या चौकामध्ये अडकून पडले, तुम्ही सुद्धा अडकून पडला असाल. दादांना सांगितलं, दादा म्हणलं आम्ही 10 वर्ष आमदार आहे, माझी त्या ठिकाणी मी महापौर म्हणून काम केलं आणि सत्ता आपल्या हातामध्ये, आपण सेंट्रल नॅशनल हायवेची त्या ठिकाणी परवानगी घ्या, महानगरपालिकेच्या खर्चातून तो पूल तयार करा, नॅशनल हायवेची परवानगी मिळो नाही मिळो परंतु आपण त्या ठिकाणी उड्डाण पूल केला पाहिजे. तो चौकमध्ये त्या ठिकाणी उड्डाण पूल करण्याचं काम कोण केलं असतं तर दादाने केलं, अजितदादांनी. आणि आपला इकडला दादा आपण पाहिलं, निस्ता बाता आणतो, कुठेही जातो, सांगतो हे काम करणार ते काम करणार. आता याच्या काय बापाची पिंड आहे का? ये मी दाखवतो, यावेळेस मी तुला दाखवतो 100%, काळजी करू नको. अरे छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज, ज्या राजमाताने शिवाजी महाराजांना घडवलं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराज या धर्मवीर संभाजी महाराजांना घडवलं, अरे आपण या ठिकाणी कोणता शिवाजी, आपण कुठेतरी चुकतो याचं मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचे. कोणतं काम केलं मला सांगा तुम्ही. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. अरे मी ज्यावेळेस फ्लेक्स लावले तेव्हा त्याला उघडा केलेला आहे. आता लोक बोलायला लागले, शिरूरला मी गेलो, त्या ठिकाणी आंबेगावला गेलो, त्या ठिकाणी हडपसरला गेलो, भोसरी या ठिकाणी. आता तुम्ही काळजी करू नका, तुमच्या या ठिकाणी मतदान वाढलं पाहिजे. सत्यशील सरकारने सांगितलं आम्ही तुमच्या बरोबर आहे, ते सुद्धा आमच्या बरोबर कायम होते आणि आताही कायम आहेत. कारण लोकसभेची निवडणूक देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून अनेक प्रश्न महत्वाचे आहेत. या भागामध्ये काम करत असताना रस्त्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, कोणता प्रश्न त्यांनी सोडवलेला मला सांगा. यातल्या तरुणांनी सांगा हो मला, शिवाजीराव आढळराव पाटलांनी नोकरी लावली सांगा, फक्त कोणी सांगायचं त्यांनी काय मला कळत नाही. माझ्या माता भगिनींना सांगायचंय तुम्हाला की ज्या ट्रिपा निघतात ना, ट्रिपा तुम्हाला माहिती आहे ट्रिपा कशा काढल्या जातात, 3,000 2,500 रुपये घेतो आणि मग आपल्या राज्यातून त्या राज्यामध्ये जाणारे जे पर्यटक आहेत ते केंद्र शासन त्याला अनुदान देतं, हे ध्यानात ठेवा. तुम्हाला माहित नसेल तर ते अशी किती उदाहरणं सांगायची, निस्त्या बाता मारून पुढे चालतं का? पत्रकार मित्रांनो, या सर्व गोष्टी या ठिकाणी आहेत. आज काही अमोल कोल्हे साहेबांचा इथं प्रवेश आहे, मी त्यांचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहे. कारण शेवटी आयुष्यामध्ये काम करत असताना राजकारणाची काही चढउतार होत असते, पण काम करणारा शरद पवार या ठिकाणी पण पाहिलं. आमचं पिंपरी चिंचवड शहर किती सुंदर केलेलं आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाण नसते तर आमची भोसरी MIDC कधी आपल्याला दिसली नसती किंवा आपण त्या ठिकाणी आले नसते. त्यानंतरच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी लक्ष घातलं आणि चांगल्या प्रकारे चाकण असेल, तळेगाव असेल किंवा रांजणगाव असेल, अशा भागामध्ये MIDC उभी केली. दूरदृष्टी ठेवणारा नेता आणि त्याला झालर लावण्याचं काम पिंपरी चिंचवड शहरामध्ये कोणी केलं असेल तर अजितदादांनी केलं. अजितदादांनी पिंपरी चिंचवड शहर या देशाच्या टोकावरती नेलं. देशाने सुद्धा बेस्ट सिटी म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला त्या ठिकाणी गौरवलेलं आहे. कितीतरी माणसं दादांनी मोठी केली, कितीतरी माणसं साहेबांनी मोठी केली. हे सर्व करत असताना तुम्ही माझी एकच विनंती आहे की येणाऱ्या लोकसभेला आदरणीय पवार साहेबांच्या विचारानं या ठिकाणी आपण पुढे जाऊन कोणी तुम्हाला सांगेल आता या ठिकाणी काय 1500-500 रुपये आपल्याला घेऊन मतदान करायचं नाही, आपण कोणाला विकले जायचे नाही. तर आपण पाहिलं नेहमी सातत्यानं जुन्नर आंबेगाव समान चालतो काँग्रेसला आणि इथल्या राजाला. तसं काय करू नका. छत्रपती शिवाजी महाराज एकच आहे शिवनेरीवरती, हा काय राजा नाही, हा बोगस राजा आहे. आपण या ठिकाणी ओळखून घ्या. म्हणून पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.